खोपोलीतील उद्योजक हारुन शरीफ शेख प्रभाग क्रमांक 6 मधून निवडणुकीसाठी इच्छुक. संधी मिळाल्यास संपूर्ण ताकदीने नगराध्यक्ष पदाची उमेदवारी लढविण्यास तयार. खोपोली, कर्जत, खालापूर मतदारसंघात राजकीय वातावरण एकीकडे चांगलेच तापलेले दिसून येत असून सभा, मीटिंग व मोठे कार्यक्रम घेऊन विविध पक्षात राजकीय प्रवेश होताना पाहण्यास मिळत आहे. तर दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असल्याने नगरपालिका हद्दीतील अनेकांनी निवडणुका लढविण्याची तयारी सुरू केली असल्याचे पाहण्यास मिळत आहे. रायगड जिल्ह्यातील खोपोली नगरपरिषदेवर संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले असते. त्यामुळे निवडणुका आधीच विविध पक्षाचे मोठे नेते आपली सत्ता कायम ठेवण्याच्या प्रयत्नात असतात. यावेळी अनेक उद्योजक व समाजसेवक यांनी खोपोलीची निवडणूक लढविण्याची इच्छा व्यक्त केली असून अशीच इच्छा शहरातील शांत, संयमी, अभ्यासू, मेहनती व शैक्षणिक क्षेत्राला जास्त महत्त्व देणारे उद्योजक तथा एका हाताने मदत केल्यास दुसऱ्या हाताला समजत नाही असे सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे हारुन शरीफ शेख यांनी आगामी होणाऱ्या खोपोली नगरपरिषदेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 6 मधून खुला प्रवर्ग जाहीर झाल्यास निवडणूक लढविण्यास इच्छुक असल्याचे स्पष्ट केले आहे. हाजी हारुन शेख यांना खोपोलीत नामवंत समाजसेवक, उद्योगपती व सय्यद गाजी बाबा सामाजिक ट्रस्टचे अध्यक्ष तसेच मुस्लिम व सर्व समाजामध्ये एक लोकप्रिय, आदरणीय, लोकाभिमुख व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. अलीकडील झालेल्या खोपोली जमात निवडणुकीत त्यांना जनतेचा प्रचंड पाठिंबा लाभला असून आजही त्यांना समाजाच्या प्रत्येक घटकांमध्ये आदराने पाहिले जाते. हारून भाई यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य शिक्षित व संस्कारी असून मोठा मुलगा सिव्हिल इंजिनियर, दुसरा मुलगा डॉक्टर तर लहान मुलगा वकिली क्षेत्रात आहे. शिक्षणाला प्रथम प्राधान्य देणारे हारून शरीफ शेख अनेक गरीब व गरजू विद्यार्थ्यांना मोफत शिकवणीसाठी आर्थिक मदत केली आहे. मात्र त्यांनी कधीही त्याची प्रसिद्धी केली नाही. त्यांच्या समाजकार्यातील त्यांची प्रामाणिकता, अनेक लोकांशी असलेले घट्ट संबंध आणि सेवाभावामुळे त्यांची छबी एक निष्कलंक, शिक्षणप्रेमी व समाजहित जपणारे नेते म्हणून झाली आहे. आगामी काळात त्यांना कोणतेही राजकारण करायचे नसून फक्त समाजाची सेवा करण्यासाठी हारून शेख येत्या निवडणुकीत खुल्या प्रवर्गाची जागा जाहीर झाल्यास प्रभाग क्रमांक 6 मधून उमेदवारी लढवणार असून संधी मिळाल्यास खोपोली नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढविण्याची सुद्धा त्यांनी संपूर्ण तयारी केली असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे.